For the masturbation purpose, in spite of the hand, if they are using the stroker, तर what they are damaging the capillaries during the masturbation with the hands.
हं. हं. Capillary. हां, वो नहीं होगा.
तर ते अवॉइड करण्यासाठी नक्कीच स्ट्रोकरचा वापर करू शकतात, कारण की स्ट्रोकर पण आजच्या स्थितीमध्ये 90% मुलांना माहीत नसतं. जर फिमेलला मल्टिपल ऑर्गॅझम द्यायचा जर तुमच्या माइंडमध्ये असेल, जे लोकांना माहीतच नसतं.
हं. आणि when you say about improving sexual life, right? तर ह्याच्यात आता आपण ऑब्व्हियसली एक्सरसाइजेस बोललो, किती महत्त्व आहे आणि अगेन मेल्सचा पण फिमेल्सचा पण, कारण युजुअली कसं खूप असोसिएशन सेक्स टॉयजचं फिमेल्सशीच होतं. पण मला माहिती आहे की males also have a lot that they can do.
बरोबर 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 बरोबर
तर मला दोन्ही सगळं थोडं थोडं तुम्ही जर तुमच्या एक्सपिरियन्सनी सांगाल.
बरोबर आहे, बरोबर आहे. आता बघा, मी जेव्हा 85ला प्रॅक्टिस सुरू केली तेव्हा आम्ही म्हणजे सेक्स टॉईजबद्दल बिलकुल ऐकलेलं पण नव्हतो किंवा तेव्हा इंटरनेटचा जमाना पण नव्हता.
हं. हं.
पण आजच्या घडीमध्ये जर तुम्ही रील बघत आला बघितलं तर नक्कीच फिमेलला फिमेल टॉईजची ॲड येतात आणि मेलला मेलच्या टॉयची ॲड येते.
राइट. बरोबर.
तर मेलमध्ये जे प्रामुख्याने जे युजफुल टॉईज आहे मी तेच सांगणार आहे.
हां, राइट.
जे हार्मफुल किंवा FDA मान्यता प्राप्त टॉईज आहेत त्याच्याबद्दल मी अजिबात बोलणार नाही.
बरोबर.
इंटिमेट लाईफ इम्प्रूव्ह करण्यासाठी पण जसं मला वाटतं एक कोणती पिक्चर आली होती, इंग्लिश मूवी होती, ग्रे काहीतरी, 50 Shades of Grey, त्याच्यामध्ये जे सेक्स टॉईज दाखवलेले आहे they are very harmful, they are not FDA approve.
50 Shades of Grey. हं. हां, हां. त्याला तर ते एकदम वेगळंच ते एक हे होऊन जातं.
ते हां, ते सेक्शुअल म्हणजे हे आहे.
Right, right.
तर त्याच्याबद्दल न बोलता मी फक्त आपले जे महत्त्वाचे आहेत, जे माझ्या नॉलेजच्या हिशोबाने ते माझे जे की म्हणजे दर्शक आहेत ते यूज करू शकतात.
युजफुल. हां. हां, म्हणजे जे तुम्ही ॲज अ Sexologist तुमच्या क्लिनिकमध्ये पण अवेलेबल आहेत, असे टॉयज मला माहिती करायचे आहेत.
हां, येस येस येस, बस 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 बस, तेच मी सांगणार आहे.
हां.
तर त्याच्यामध्ये सगळ्यात चांगलं असेल तर स्ट्रोकर येतात पुरुषांसाठी.
ओके.
आता स्ट्रोकर म्हणजे काय असतं की एक स्पॉन्जी, एक म्हणजे राऊंड असतो, स्पॉन्जी टिश्यू, त्याच्यामध्ये एक छिद्र असतं.
हं.
त्या छिद्राची जी रचना असते ती आपल्या व्हजानल पार्टसारखी असते. ज्याप्रमाणे लेडीजचा वजाना असतो त्याचीच रचना त्याच्यामध्ये तशीच केलेली असते.
बरोबर. ओके.
आणि फॉर the masturbation purpose जर young generation in spite of the hand if they are using the stroker, तर what they are damaging the capillaries during the masturbation with the hands.
हं. हं. Capillary. हां, वो नहीं होगा.
तर ते अवॉइड करण्यासाठी नक्कीच स्ट्रोकरचा वापर करू शकतात, कारण की स्ट्रोकर पण आजच्या स्थितीमध्ये 90% मुलांना माहीत नसतं. बरोबर आहे.
हं.
त्याचं बेनिफिट काय आहे मी तुला सांगून दिलं की हातानं जर करसाल, खूप फोर्सफुली करसाल, कारण इतकी ग्रीप आपल्याला याने भेटत नाही वजानल इंटरकोर्सला.
हं. राइट. राइट. राइट.
तर असे पण माझ्याकडे पेशंट येतात की डॉक्टर साहेब, मी आता पण आफ्टर मॅरेज मी Masturbation एन्जॉय करतो, पण I am not enjoying with the intercourse.
Intercourse. बरोबर.
याचं एकच कारण आहे की याला ग्रीप जास्त भेटते आणि वजाना ग्रीप कमी भेटते आणि त्याला याची सवय झालेली असते.
हं, हं. अच्छा. हं, हं, हं.
So they can use the vaginal आपलं स्ट्रोकर. The stroker खूप चांगल्या मार्केटला उपलब्ध आहे, चांगल्या क्वालिटीचे पण उपलब्ध आहेत, तर ते स्ट्रोकरचा वापर करू शकतात.
हं.
एक
हं.
दुसरी गोष्ट, जर फिमेलला मल्टिपल ऑर्गॅझम द्यायचा जर तुमच्या माइंडमध्ये असेल, जे लोकांना माहीतच नसतं, तर you can give the multiple orgasm.
हं. हो. Okay.
तर हे मल्टिपल ऑर्गॅझम देण्यासाठी आमच्याकडं व्हायब्रेटिंग रिंग असतात.
ओके.
त्याच्यामध्ये माझ्याकडे मी ठेवतो स्कोअर कंपनीची, खूपच चांगली व्हायब्रेटिंग रिंग आहे.
ओके.
आता मी आणली नाही, तुला दाखवली असती.
हं. हं.
तर ती काय करायची असते, फक्त पेनिसमध्ये असं इन्सर्ट करायचं असतं आणि हा जो वरचा जो त्या रिंगचा जो पार्ट असतो तो बरोबर इन्सर्ट करताना आपल्याला बरोबर क्लायटोरिस ग्रंथीला टच करून ठेवावा लागतो आणि त्याचं रिमोट जे असतं ते आपल्या पार्टनरला द्यायचं असतं.
हं. ओके.
तर त्याच्यामध्ये 8 मोड असतात.
अच्छा. हं.
तर 8 मोडमध्ये कोणत्या मोडमध्ये तिला चांगलं फिलिंग येत आहे तर 8 मोड ती एन्जॉय करू शकते.
ते तिच्या कंट्रोलमध्ये आहे. Very nice.
तर हे मल्टिपल ऑर्गॅझम देण्यासाठी किंवा ज्या ज्या लेडीजमध्ये ओलावा कमी होतो after the age of 45, मेनोपॉजच्या नंतर हे टॉईजचा वापर नक्कीच करून आपलं सेक्च्युअल लाईफ बेटर करू शकतात.
हं. इम्प्रूव्ह करू शकता. हां.
आणि मी तुला पॉडकास्टच्या स्टार्टिंगला सांगितलं होतं की in spite of the change the partner you change the techniques.
Techniques, बरोबर.
जितक्या तुम्ही चांगल्या टेक्निक यूज करसाल, जितकं थ्रिल तुमच्या सेक्च्युअल लाईफमध्ये आणसाल, काहीतरी नाविन्य आणसाल, तितकं तुमचं सेक्च्युअल लाईफ बळकट होईल आणि मजबूत होईल आणि ते टिकून पण राहणार.
राइट. राइट. हं. बरोबर.
तर त्याच्यातलं एक हे व्हायब्रेटिंग रिंग जे माझ्या क्लिनिकला मी ठेवतो, it is very good for the both of us.
हं. हं. Very good.
आता तुला सांगितलं मी in perspective of the female की तिला मल्टिपल ऑर्गॅझम मिळू शकतं.
हं.
पण काही लोकांना काय होतं, Premature ejaculation खूप लवकर होतं.
हं.
Premature ejaculation डिले करण्याची त्याची खूप इच्छा असते, पण तुला मी म्हटलं की Premature ejaculation केव्हा केव्हा आमच्या हातामध्ये नसतं, ते आपलं माइंड आपल्या हातामध्ये घेऊन टाकतं आणि माइंडवर डिपेंड असतं.
बरोबर. बरोबर. हं. हं.
खूप हायपर एक्सायटेड असेल तर तुम्ही तो कंट्रोल करू शकत नाही, इमिजिएट तुमचं इजॅक्युलेशन होऊ शकतं.
बरोबर. बरोबर.
तर ते कंट्रोल करण्यासाठी काय करतो आम्ही, ते व्हायब्रेटिंग रिंग त्यांना इन्सर्ट करायला सांगतो आणि त्यांना सांगतो की तुमचा उद्देश काय आहे, स्ट्रोकिंग करून तुमच्या पार्टनरला ऑर्गॅझम द्यायचा आहे, तर तुम्ही हे इन्सर्ट केल्यानंतर फक्त तुम्ही स्टॉप होऊन जा, तुम्हाला स्ट्रोकिंग करायचंच नाही आहे.
हं. बरोबर. अच्छा. गरजच नाहीये.
तर स्ट्रोकिंग न करता जेव्हा तुम्हाला असं वाटेल की तुमची समोरची पार्टनर रिलॅक्स मोडमध्ये गेलेली आहे, तिला ऑर्गॅझम झालेला आहे, नंतर पण तुम्ही 5-7 मिनटं तुम्हाला जितकं तुम्हाला स्ट्रोकिंग पॉझिटिव्ह तितकं स्ट्रोकिंग करून तुमचं पण ऑर्गॅझम मिळवून घ्या आणि तुमच्या पार्टनरला पण ऑर्गॅझम देऊन टाका.
हां. हां. Very good.
हे सिम्पल टेक्निक आहे.
हं.
ही जर टेक्निक जर आजच्या मुलांनी किंवा सगळ्या कपलनी ॲक्सेप्ट केली तर मला वाटतं त्यांच्या वैवाहिक जीवनामध्ये त्यांना काही प्रॉब्लेमच राहणार नाही.
हं. बरोबर आहे.
हे 2 सेक्स टॉईज खूप महत्त्वाचे आहे जे मी माझ्या क्लिनिकमधून ॲडवाईस पण करतो.
हं, हं. मस्ट have की तुम्ही पाहिजे.
मग आता याच्यानंतर काही व्हायब्रेटर येतात जे लेडीजसाठी, जर समजा लेडीजला जर पार्टनर अवेलेबल नसेल आणि तिची जर काम इच्छा लिबिडो जागृत झाला असेल, काम इच्छा झालेली असेल आणि तिला आता पार्टनर अवेलेबल नाही आहे, तर ते व्हायब्रेटरचा यूज करून ते स्वतःच ऑर्गॅझम करून, जसं आम्ही Masturbation करतो त्याप्रमाणे लेडीज पण Masturbation करून त्या व्हायब्रेटरचा वापर करू शकतात.
हं. राइट. राइट. हं. हं. राइट.
ते व्हायब्रेटर पण भरपूर आलेले आहेत.
ओके.
हे जे 2-3 टॉय जे आहे हे चांगले आहे की चांगले आहे, ती व्हायब्रेटर वापरते आहे की फालतू एक्स्ट्रा मॅटरमध्ये किंवा प्री मॅटरमध्ये ती म्हणजे गुंतत नाही आहे, तर ती अवॉइड करण्यासाठी हे जर टॉईज चांगल्या पर्पजसाठी जर तुम्ही यूज करू शकत असाल तर नक्कीच हे सेक्स टॉईज तुमच्या सेक्च्युअल लाईफमध्ये नक्कीच मदत करू शकतात.
बरोबर. हं. बरोबर. हं. हं, हं. नाही, खूप चांगलं आहे आणि अगेन ह्याचा पण टॅबू आहे किती लोकांना.
Yes.
म्हणून आता तुम्ही जे त्याला एक्सप्लेनेशननी हे समजवलं आहे आणि ते पण क्लिअर केलंय की चांगले व्हर्सेस जे असेच लोकं फालतूसाठीच वापरतात.
बरोबर आहे. बरोबर आहे. बरोबर आहे. बरोबर आहे.
त्याचं पण कारण की लोकं काय करतात ना, स्टिरियोटाइप करून टाकतात, की म्हणजे मग सगळे सेक्स टॉयज खराब आहेत किंवा मग सेक्स टॉयज असेच आहेत.
बरोबर आहे, बरोबर आहे. बरोबर आहे. हां.
तर मग हे फार महत्वाचं आहे.
नाही, काही सेक्स टॉईज हार्मफुल असतात.
हं.
ते थोडंसं इंजुरी करू शकतात दोघांना पण.
तेच, तेच, तेच. आणि हां.
तर ते न यूज केलेलं बरं आहे. जसं आता तिसरं एक पुरुषांसाठी सेक्स टॉईज आलेलं आहे की एक ड्रॅगन कंडम आलेला आहे.
Okay.
What is the dragon condom? It is a thick condom.
हं.
We having म्हणजे जास्त मोठे मोठे ब्लिस्टर असतात त्याच्यावर.
ओके.
तर ज्या लोकांना असं वाटतं की आपलं पेनिस स्मॉल आहे, we are not friction doing the friction proper with our partner, का आपले पार्टनरची आफ्टर the delivery वजानाचं size थोडंसं मोठं झालेलं आहे, तर त्यासाठी ते ड्रॅगन कंडमचा वापर करून सेक्च्युअल लाईफ बेटर बनवू शकतात.
हं. हं. मोठं झालं. हां. हं.
तर ड्रॅगन कंडम पण चांगल्या कंपनीचे आणि चांगल्या क्वालिटीचे आपल्या भारत देशामध्ये अवेलेबल झालेले आहेत.
ओके. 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 नाईस.
हे पण आपण चांगलं चांगलं वापर करू शकतो.
नाईस. आणि ह्याच्यात पण I think hygiene also is an important part.
हां, हायजीन बघा, सेक्च्युअल हायजीनबद्दल तुम्ही चांगले व्हिडिओ बनवलेले आहेत.
<chuckles>
Sexual hygiene start from your म्हणजे तुमच्या केसापासून, तुमच्या माउथपासून, तुमच्या सगळ्या गोष्टीपासून, इव्हन शेविंगपासून, खालचे प्युबिक हे काढायचे, Skin मागं घेऊन पूर्ण क्लीन करायचं, लेडीजनी वॉर्म वॉटरनी वजानल हे क्लीन करायचं.
Everything.
जसं की आता बऱ्याच लेडीज आता व्ही वॉश वापरतात, पण नाही, कोणतंही डिटर्जंट वापरायची गरजच नाही आहे.
Right.
फक्त आणि फक्त वॉर्म वॉटर, कारण तिथे चांगले बॅक्टेरिया पण असतात ना, त्याची पण गरज असते आपल्याला ओलावा निर्माण करण्यासाठी.
Right. Correct, correct, correct. बरोबर.
तर फक्त आणि फक्त वॉर्म वॉटरनी जर क्लीन करून घेतलं तरी चांगलं आहे. तर आता बघा, आपल्या भारत देशामध्ये जेव्हा माझ्याकडे आता इतके म्हणजे 10 लाखाच्या वर मी आज पेशंट बघितलेले आहेत, तर एक तर मी नक्की या पॉडकास्टद्वारे एक रिक्वेस्ट करेन लोकांना की आपल्या हायजीनकडं आणि आपल्या बॉडीकडं या दोन गोष्टीकडं तुम्ही लक्ष देऊन तरच तुम्ही पोर्न स्टार बनू शकता.
हं. हं.
जर तुम्हाला फक्त पोर्न स्टार बनण्याची इच्छा असेल आणि तुमच्या बॉडीकडं किंवा तुमच्या डाईटकडं, तुमच्या जिमकडं लक्ष ठेवायची गरज तुम्हाला वाटत नसेल, तर तुम्ही ते सेक्च्युअल लाईफ एन्जॉय करू शकत नाही. कारण आजकालच्या मुली खूप हुशार झाल्या.
करू शकत नाही. हं.
आजकाल माझ्याकडे असे पण कपल येतात की त्यांच्या लग्नाला फक्त 8-10 दिवस असतात, झालेले असतात, की डॉक्टर साहेब 8-10 दिवस झाले, हा करतच नाही आहे.
हं.
अरे बाबा, याला थोडा टाईम द्यावा लागेल, हा होऊ शकतो पॅसिव्ह असेल, मग तू ॲक्टिव्ह बन.
<chuckles> बरं, वेळ थोडं. राइट.
पण दोघेही पॅसिव्ह असतात. तर माझ्याकडे तुला माहिती आहे, तुला आश्चर्य वाटेल, की माझ्याकडे असे कपल आलेले आहेत आणि एक दोन नाही, आजपर्यंत 1000 कपल माझ्याकडे असे आलेले आहे की ज्यांना जे बरोबर राहत आहेत आफ्टर the marriage, पण सेक्च्युअल लाईफचा जो पहिला एन्जॉयमेंट असतो की हनीमूनची रात्र आपण ज्याला म्हणतो, तर तो पण त्यांनी 10-10, 15-15 वर्ष त्यांनी एन्जॉय केलेली नसते.
आ. हं. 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 हं.
पण ते राहत आहेत बरोबर, राहत आहेत बरोबर.
बापरे! म्हणजे हे तर असं काय कंपॅनियन कसं झालं, म्हणजे रूममेट सारखं झालं हे तर.
हां, रूममेट सारखे, फक्त लिव्हिंग रिलेशनमध्ये राहत आहेत. याचं कारण काय असतं?
बापरे!
फक्त अज्ञान आणि अज्ञान. कारण की त्यांना प्रॉपर सेक्स एज्युकेशन मिळालं नसतं.
बरोबर. बरोबर.
पहिल्या दिवशी त्याच्या माइंडमध्ये परफॉर्मन्स अँझायटी डेव्हलप झालेली असते.
हं.
He could not perform proper sex with the first night. मग he feel guilty. Guilty झाल्यानंतर त्याला परफॉर्मन्स अँझायटी डेव्हलप होते. मग त्या तिच्याकडून जितकं कॉपरेशन तिला मिळालं पाहिजे केव्हा केव्हा ते मिळत नाही.
बरोबर.
केव्हा केव्हा असं पण होतं, किंवा किंवा लेडीजना, ज्या मुली असतात त्यांना वजायनिस्मस असतं की जेव्हा केव्हा हा इन्सर्ट करायचा प्रयत्न करतो, ती बरोबर ते त्यांचे वजाना जे आहे ते कॉन्टॅक्ट करून घेते.
कॉन्ट्रॅक्ट होऊन जातं. हं. हं, हं.
तर this is a very major problem.
बरोबर.
काही काही मुलींच्या वजानाची साईज छोटी असते, हे पण मुलींना माहीत नसतं. They don't want to consult with the gynecologist.
Or even talk.
याला पण कुठे कन्सल्ट करायची गरज वाटत वाटत नाही आणि असे 10-15 वर्षे कुठून निघून जातात हे माहिती नसतं.
तुमचे मेजर इयर्स.
आणि जे माझ्याकडे येऊन बसतात आयटीचे एज्युकेटेड मुलं, हां, प्रत्येक विजिटला माझ्याकडे 3 ते 4 कपल असे येतात की जे 10-10, 15, 3-3, 4-4, 5-5 वर्ष ते पहिला सेक्स पण एन्जॉय केलेले नसतात आणि हे फक्त lack of sex education, awareness.
अरे बाबा! Awareness. बरोबर.